नमस्कार, RB Marathi Corner च्या विशेष बातमीमध्ये आपले स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठा धक्का. गेल्या दीड महिन्यांपासून कांद्याच्या दरात सातत्याने घसरण होत आहे. आज आपण बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या कांदा बाजारभाव आणि आवक याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओच्या अपडेट मिळत राहतील. सर्वप्रथम आता आपण कांदा बाजारातील ताज्या दरांसाठी प्रमुख बाजारांची आवक बघूया. मित्रांनो, सध्या सोलापूर बाजारात आवक चोवीस हजार नऊशे पंचेचाळीस क्विंटल अशी बघायला मिळाली आहे आणि तिथे जो दर चालू आहे तो बाराशे रुपये प्रति क्विंटल असा दर बघायला मिळत आहे. लासलगाव बाजारात आवक पाचशे बहात्तर क्विंटलची आहे आणि जो दर आहे तो बाराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल असा बघायला मिळत आहे. येवला बाजारात आवक सात हजार क्विंटलची आहे आणि दर अकराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बघायला मिळत आहे. जळगाव बाजारात आवक सोळाशे चौवेचाळीस सॉरी सोळाशे चौऱ्याऐंशी क्विंटल अशी बघायला मिळत आहे आणि जो दर आहे तो एक हजार रुपये प्रति क्विंटल बघायला मिळत आहे. सिन्नर बाजारात आवक तीन हजार नऊशे शहाऐंशी क्विंटल अशी बघायला मिळत आहे आणि जो दर आहे तो बाराशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल असा बघायला मिळत आहे. मनमाड बाजारात आवक पंचवीस पंचवीसशे आहे पंचवीसशे क्विंटल आहे आणि जो दर आहे तो अकराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. देवळा बाजार आवक नऊशे क्विंटलची आहे आणि दर बाराशे रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार आवक तेरा हजार चाळीस क्विंटलची आहे आणि दर बाराशे रुपये प्रति क्विंटल. मंगळवेढा बाजार आवक एक हजार सॉरी एकशे अकरा क्विंटलची आहे आणि दर दोन हजार रुपये प्रति क्विंटल असा बघायला मिळत आहे. भुसावळ बाजारात आवक एक्कावन्न क्विंटल आहे आणि दर एक हजार ते पंधराशे रुपये प्रति क्विंटल. मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये आवक दहा हजार तीनशे प्र पंधरा क्विंटलची आहे आणि दर नऊशे ते सतराशे रुपये प्रति क्विंटल आहे. अकलूज बाजारात तीनशे पंचवीस क्विंटलची आवक, दर तीनशे ते एकोणीसशे रुपये आहे आणि कोल्हापूर बाजारात आवक पाच हजार नऊशे अठ्ठावीस आहे अठ्ठावीस क्विंटल आहे आणि दर सहाशे ते सतराशे रुपये प्रति क्विंटल अशी बघायला मिळत आहे. खेड चाकण बाजारात आवक दोनशे क्विंटलची आहे आणि दर चौदाशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटल अशी बघायला मिळत आहे. शिरूर बाजारात आवक तीन हजार एकशे पंच्याऐंशी क्विंटलची आहे आणि दर पाचशे एक ते एकोणावीसशे रुपये प्रति क्विंटल अशी बघायला मिळत आहे. जुन्नर आळेफाटा बाजारात आवक आठ हजार एकशे एक्क्याऐंशी क्विंटलची आहे आणि दर एक हजार रुपयापासून ते दोन हजार दहा रुपये प्रति क्विंटल आहे. पिंपरी बाजारात आवक तेरा क्विंटलची आहे आणि दर सोळाशे ते सतराशे रुपये प्रति क्विंटल. मोशी बाजारात आवक चारशे पस्तीस क्विंटल आहे आणि दर तीनशे ते चौदाशे रुपये प्रति क्विंटल आहे. कर्जत बाजारात आवक चारशे एकोणचाळीस क्विंटलची आहे आणि दर सातशे ते सोळाशे रुपये प्रति क्विंटल आहे. कामठी बाजार आवक वीस क्विंटलची आहे, दर पंधराशे ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल आहे. कल्याण बाजारात आवक तीन क्विंटलची आहे आणि दर चौदाशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे इथे नाहीच्या बराबर आवक बघायला मिळत आहे मित्रांनो. तर आता आपण उन्हाळी कांदा बाजाराची बाजारभाव आणि आवक बघूया. कळवण बाजारात आवक नऊशे नऊ हजार पाचशे पंचवीस क्विंटलची आहे आणि उन्हाळी कांद्याचा जो दर आहे तो तेराशे एक रुपये प्रति क्विंटल. लासलगाव निफाड बाजारात तीन हजार चारशे पन्नास क्विंटलची आवक, उन्हाळी कांदा बाजारात चौदाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मनमाड बाजारात पाचशे क्विंटलची आवक आणि जो दर आहे तो तेराशे रुपये प्रति क्विंटल आहे. पिंपळगाव बसवंत बाजारात बारा हजार क्विंटलची आवक आहे आणि जो दर आहे तो चौदाशे रुपये प्रति क्विंटल आहे. गंगापूर बाजार आवक पंधराशे पन्नास क्विंटलची आहे आणि जो उन्हाळी कांदा दर आहे तो तेराशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. पारनेर बाजार आवक दहा हजार शहात्तर क्विंटलची आहे आणि उन्हाळी कांदा दर पाचशे रुपयापासून ते अठराशे रुपयापर्यंतची प्रति क्विंटल आवक इथे बघायला मिळत आहे. राहता बाजारात आवक तीन हजार तीनशे सव्वीस क्विंटलची आहे आणि उन्हाळी कांदा दर चारशे ते सतराशे रुपये प्रति क्विंटल आहे. आदरसूल बाजारात चार हजार क्विंटलची आवक आहे आणि जो उन्हाळी कांदा दर आहे तो तीनशे रुपयापासून ते चौदाशे सत्तर रुपये प्रति क्विंटल अशी आहे. मित्रांनो, आता आपण बघूया शेतकऱ्यांची चिंता आणि सरकारकडून मदतीची काय अपेक्षा आहे त्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. गेल्या चोवीस तासात सोलापूरमध्ये शंभर रुपयांची घट, लासलगावमध्ये पंच्याहत्तर रुपयांची घट. मोठ्या आवकेमुळे कांद्याचे दर सातत्याने कमी होत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना उत्पादन खर्च निघत नसल्याने आर्थिक अडचण वाढत आहेत. सरकारने कांद्याच्या दरात स्थिरता आणण्यासाठी मदतीचे पाऊल उचलावे अशी मागणी माझ्याकडून पण करण्यात येत आहे आणि शेतकऱ्यांकडून पण करण्यात येत आहे.
तुमच्या भागातील कांद्याचा दर आणि आवक किती आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशीच महत्त्वाची माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. ही माहिती शेअर करा जेणेकरून इतर शेतकऱ्यांनाही फायदा होईल. धन्यवाद. पाहत रहा RB Marathi Corner हा यूट्यूब चॅनल.